नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आपल्याला आता लक्षात आलं असेल, आपण आपल्या ग्रीन डॉर्फ मलेशियन ग्रीन डॉर्फच्या एकवीस एकवीस बॅग असणाऱ्या रोपांच्या प्लॉटवर म्हणजेच अडीच वर्षाचा जो आपला नारळ आहे त्या नारळाच्या प्लॉटवर आहे. आणि सर्वप्रथम आपण आता हा प्लॉट बघणार आहे की मागं एप्रिल मेमध्ये आपला प्लॉट कशा परत पद्धतीनं भरगच्च असा दिसत होता आणि आता बघितलं तर पूर्णपणे विरळणी दिसत आहे. म्हणजेच रोपं गेलेली आहेत थोडक्यात, एवढी अशी अशा पद्धतीनं रोपं गेलेली आहेत. आणि ही काही किरकोळ रोपं, काही ठराविक रोपं शिल्लक राहिलेली आहेत. आता त्यातली सिलेक्टेड रोपं आपण काय करतो मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मा सल्ला व मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि सिलेक्टेड रोपं आता आपण काय करतोय, रोपं पहिली गोष्ट आपलं बुकिंग झाल्यानंतर रोपं आपण बाजूला काढून सिलेक्टेड रोपं बाजूला काढून अशी बांधून घेतली जातात. बघू शकतोय कशा पद्धतीने ही रोपं सिलेक्टेड काढली जातात पूर्ण प्लॉटमध्ये फिरून. मग आपली वीस असतील किंवा दोनशे रोपं असतील. आता ह्या गाडीमध्ये आपण किरकोळ रोपं एक वीस ते पंचवीस रोपंच भरणार आहोत, पण ते सुरुवातीला आपण ती रोपं बाजूला अशी काढून घेतलेली आहेत. आता बरीचशी रोपं गाडीमध्ये गेलेली आहेत. ही गाडी बारामती पुणे साईडला निघालेली आहे. आणि बघू शकतो की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं. आता हा आमचा कामगार स्टाफ वर्ग आहे. नमस्कार अण्णा.
नमस्कार. नमस्कार.
बघू शकतोय कशा पद्धतीनं रोपं कधी जेवायच्या आधी काढून ठेवलेले आहेत.
हा, जेवायच्या आधी.
ओके. आणि सिलेक्टेड रोपं पूर्ण प्लॉटमध्ये सगळी चांगली झाडं.
सगळे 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 चांगले झाड.
ओके. तर अशा पद्धतीनं मित्रांनो काम चाललेलं असते. बघू शकतोय कशा पद्धतीनं कामगारांच्या साह्यानं असं एक झाड उचलायला दोन दोन माणसं लागत असतात, कारण साठ किलोची बॅग आहे. लावल्यानंतर आपल्याला दोन अडीच वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ मिळतात. आता याच्यामध्येच आपल्याकडं दीड वर्षाचा पण नारळ आहे दहा किलोच्या बॅगमधला. आता आपण ती रोपं कराडसाठी भरणार आहोत. आता ही ऑर्डर झाल्यानंतर, ही रोपं भरल्यानंतर आपण पुढचा माल जो आहे तो तेरा तेरा बॅगमधला भरणार आहोत. आता त्याला एक वर्ष दीड वर्ष जास्त जाते, तीन साडेतीन वर्ष जातात मित्रांनो. आणि बघू शकतो की क्वालिटी कशी आहे. आता रोपं लागवड म्हटलं तर लागवडीचे असतील, खत पाण्याचे शेड्यूलचे असतील, असे एक ना अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. त्यामुळं हा पण व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना नारळ लागवड असेल किंवा नर्सरीची माहिती हवी असेल तर ती मिळत जाते. आणि आपण नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण अशा डेली अपडेट मिळत जातात. आणि आपण जे शेतकऱ्यांना शेअरिंगमध्ये गाड्या पाठवत असतो त्यामुळे आपलं ऑल महाराष्ट्रात रोपं आपण पोचवलेली आहेत. आता ही गाडी कराडमध्ये असेल, कराडमध्ये दोन तीन ठिकाणी असेल, तिथून पुढं बारामती फलटण ह्या भागामध्ये अशी जवळजवळ चार ते पाच शेतकऱ्यांचा एकत्र माल आपण ह्या गाडीमध्ये भरलेला आहे, भरणार आहोत.
आणि अशा पद्धतीने हे नियोजन बघूया रोपं आता गाडीमध्ये कशी लावली जातात. आता मित्रांनो थोडक्यात शेणखत, लिंबोळी पेंड, थायमेट पारेट, मोठं मीठ असं टाकायचं आहे खड्ड्यामध्ये. खड्डा हा आपला रोपांची बॅगची साईज काय आहे त्याच्यावर घ्यायचा आहे आणि मातीचा गट्टू न फोडता पॉलिथिन जी आहे आपली काळी ती काढून रोप लावायचं आहे. आणि आता बघू शकतोय की सिलेक्टेड रोपं जी घेतलेली आहेत ती कशा पद्धतीनं क्वालिटी, अशा पद्धतीनं क्वालिटी माल, क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य आहे क्वालिटी आणि क्वांटिटी. पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी, सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे खात्रीशीर रोपं, घरपोच सेवा, अनुदानला बिल, Shasan manyata Nursery आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी सर्व योजनेला आपलं बिल चालतं मित्रांनो. आपल्याकडून बऱ्याच शेतकऱ्यांनी मित्रांनो नारळ लागवड केलेली आहे. आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कराड आगाशिवनगरमध्ये असेल, त्यानंतर पुढं दिघी कर्जत असेल, शेगाव नगर असेल, जालना परतूरमध्ये असेल. आता बरेच गावं आणि नावं आहेत शेतकऱ्यांची, मोहोळमध्ये, कुरुल कामतीमध्ये असेल, असं विविध ठिकाणी आता त्या शेतकऱ्यांची सुद्धा रोपं भरतानाचे तीन चार वर्षापूर्वीचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या चॅनेलवर पाहायला मिळतात. आणि ज्या शेतकरी ज्या भागातून बिलॉंग करतात, थोडक्यात त्या ज्या भागामध्ये राहतात त्या भागातल्या शेतकऱ्यांची सुद्धा आपल्याला नंबर आपण प्रोव्हाइड करतोय. फायनल असेल तर आपण नंबर देऊन शेतकऱ्यांशी बोलायला देतोय मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपण पण कोणत्या भागातून आहात, आपल्याला नारळ लागवड लागवड करायची असेल तर नक्कीच कमेंटसुद्धा आपण करू शकताय किंवा डायरेक्ट कॉल करू शकताय. खाली नंबर दिलेला आहे आणि तिथून पूर्ण माहिती घेऊ शकताय. तर मित्रांनो आता जास्त वेळ न घालवता आपण थांबणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये इथंच. आता नारळ लागवड म्हटलं तर लागवडीचं झालं, पण त्यानंतर त्याला भुंग्यासाठी असेल, खत पाण्याचं असेल, बरंच काही असं शेड्यूल असतं. कुठल्याही बागेत जावा तुम्ही, ते आपण शेतकऱ्यांना बिलाच्या पाठीमागणं देत असतो. या व्हिडिओमध्ये आपण काय त्याविषयी बोलणार नाही आहे. डिटेल माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबर संपर्क करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.